चपात्यात काहीतरी भाजी घालून काहीतरी करता, काय म्हणतात ते का?
Frankie, veg Frankie.
Chinki Pinky Frankie.
Veg Frankie.
वर बरं काहीतरी डिझाईन काढलं. करांचं ना गोळ्याचं दुकान आहे, गोळा, लिंबू सरबत आणि हे तीन फ्लेवर इकडे मिळतात. गोळा कसा बनवतात तो बघा. रोजकर काकींचा स्टॉल आहे. काय की तुमच्याकडे काय काय असतं?
वडापाव, पॅटीस, कांदा भजी, बटाटा भजी.
आपल्या चव्हाट्याचा इकडेचं काम केल्याने ना इकडे प्रेक्षक बसतात तिकडे. आणि हल्ली दुपारचे दररोज 4च्या नंतर इकडे अंडरआर्म क्रिकेट असतात. किती गावातले पोरगे आहेत ते बघा. आणि सगळे हे क्रिकेट खेळून 4 वाजल्यापासून इकडे नुसती आरड भरड आणि कलार असतात ते अगदी काळोख पडेपर्यंत. आणि आता सुट्टी असल्यामुळे बरेचसे जण गावात इलेले होते बघा, किती जण आहेत ते बघा. मित्रांनो, मे महिना वगैरे सुरू झाला की सगळेजण आपल्या गावी येतात आणि महिनाभर म्हणजे जेवढी सुट्टी असेल तेवढे दिवस एन्जॉय करतात आणि नंतर परतीच्या प्रवासाला लागतात. असंच आज आपण आपल्या आचरे गावचा समुद्रकिनारा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि किती जण आले आहेत, किती जण येतात आणि या शांत, स्वच्छ आणि नितळ समुद्राचा आस्वाद घेतात ते बघूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, सुट्टीचे दिवस लागले की जो तो धावतो तो गावी धावतो. कशासाठी? थोडे दिवस रिलॅक्स होण्यासाठी. कारण पुन्हा या रिलॅक्सनंतर मुंबईला जाऊन किंवा कामाच्या ठिकाणी जाऊन आणि अशातच धावपळीच्या जीवनातून थोडासा विरंगुळा मिळावा यासाठी गावी येतात. आपल्या कोकणातील जे पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटन स्थळांना भेटी देतात, त्याच्यानंतर गावात येतात, रिलॅक्स होतात आणि पुन्हा कामानिमित्त बाहेर जातात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या आचरे गावातील म्हणजे माझ्या गावातील सुंदर असं आचरा बीच पाहणार आहोत. त्याचबरोबर किती जण पर्यटक किंवा ग्रामस्थ या सुट्टीच्या निमित्ताने गरमीच्या दिवसामध्ये समुद्रावरती येऊन आराम करतात, समुद्राचा आनंद लुटतात ते पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्या गावातील म्हणजे माझ्या गावातील बरीचशी लोकल दुकानं आहेत तिकडे, तीही कव्हर करण्याचा प्रयत्न आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपलं हे आचरा बीच, आपलं हे आचरा गाव आणि आपला हा व्हिडिओ कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून आणि कोणत्या गावातून बघताय हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आत्ता मी आलो आहे आपल्या बीचच्या थोडंसं मागे आहे आणि जस्ट म्हणजे आमच्या घराकडून जर निघालात ना तर 5 मिनटाच्या अंतरावरती आपला आचरा समुद्रकिनारा आहे. स्वच्छ, सुंदर आणि नितळ आणि खूप शांत, मनाला आनंद देणारा असं हे लोकेशन आहे. आणि सुरुवातीला जर आलात तुम्ही तर इकडे आपल्या मित्राचं साई नारायण हॉटेल आहे. इकडे जेवणाची वगैरे दुपारच्या व्यवस्था होऊन जाईल, जेवण नाश्ता वगैरे इकडे असतं, हे बघून ठेवा. आणि त्याच्यानंतर लगेचच आपलं भाबलांचं इकडे हॉटेल आहे, इकडे रेनोव्हेशन चालू आहे आणि इकडे तोपर्यंत त्यांनी भाबलांचा वडापाव, भजी, पॅटीस वगैरे सर्व हे खाण्याचे पदार्थ मिळतात. त्याचप्रमाणे तिकडे बघाल तर अजय कोयंडे यांचं शिवा बीच रिसॉर्ट हे त्यांनी नवीनच ओपनिंग केलेलं आहे. आपला जो पूजेचा व्हिडिओ होता तो याच रिसॉर्टच्या पूजेचा होता, तुम्ही इकडे येऊ शकता. आणि त्याच्यानंतर इकडे आलात तर आपल्या टिक्याचा मालवणी मेवा हा स्टॉल आहे आणि इकडे आपल्या कोकणातील मालवणी मेवे जे आहेत ते तुम्हाला इकडे मिळतील. म्हणजे हे मँगो पल्प आहे किंवा जामून ज्यूस वगैरे, बराच लोणची वगैरे, बराच बराच काय काय आहे ते तुम्हाला इकडे मिळतील, नक्की या. आणि ही वहिनी असेल इकडे टिकू ख. आणि इकडे लहान मुलांसाठी हे खेळणी वगैरे आहेत. आज शौर्या आणि मयूर इकडे सायकल घेऊन येलो आम्ही बीचवरती. आणि आज नेमका आपल्या मित्राचा राजाचा प्रज्वल बीच हॉलिडे होम हे बंद आहे असं मला वाटतं. हो बंद आहे, कोणच नाही, फक्त गाडी लावून खंय गेलो काय माहिती. बघूया पुढे जाऊया. आणि बीचवरती आल्यानंतर बरोबर उजव्या बाजूला प्रशस्त अशी पार्किंग, जवळपास 50, 60, 70 गाड्या अगदी आरामात पार्किंग होऊ शकतात. त्याप्रमाणे जर तुम्ही बघितलं ना तर मे महिन्याच्या ऐन मे महिन्यात म्हणजे पण मे महिन्याच्या मिडलमध्ये संपूर्ण इकडे पॅक असतं, म्हणजे गाड्या लावायलासुद्धा वाव नसतो. आणि इकडनं आपला आचरा बीच सुरू होतो. हेमाताईंचं इकडे स्टॉल आहे, इकडे वडापाव, भजी, पॅटीस वगैरे वगैरे सर्व मिळतील. गरमागरम गरमागरम वडे, भजी,
बापरे, मग रेडी काय नाही, वडेच आहेत रेडी. हा आणतोय.
मला नको.
झाला 5 एक मिनिटं लागतो.
पॅटीस वगैरे पण आहे बघा.
वस्तू काढून ठेव. हा.
केळुसकर काकींचा स्टॉल आहे. काकी तुमच्याकडे काय काय असता?
वडापाव, पॅटीस, कांदा भजी, बटाटा भजी आणि मॅगी, चहा, हो, चहा, कॉफी.
आणि मॅगी पण असता? भारी, मॅगी पण असता. आणि इकडे खमंग मॅगी आणि इकडे भाजलेले शेंगे ठेवलेले
खमंग चहा आणि समथिंग समथिंग.
आणि इकडे लाजरी वहिनींचा एक स्टॉल आहे छोटूसा, त्याच्यात बराच काय काय म्हणजे बारक्या पोरांसाठी बराच काय काय आहे. कुरकुरे फुरकुरे, जेली फिली. इकडे येईल तर नक्की भेट द्या. आणि येऊन गेला असा या दुकानावरून काय घेतला असाल तरी कमेंट करून सांगा. बघा लक्ष्मी जनरल स्टोअर्स, त्यांच्यासमोर सिसेल, नाना नानींचं सिसेल रेस्टॉरंट आहे आणि त्याच्या मागे 2 रूम आहेत त्यांचे. तर इकडे पण या, नक्की भेट द्या. आणि आता आपण जातोय बीचवरती. वांगेकरांचं ना गोळ्याचं दुकान आहे, गोळा, लिंबू सरबत आणि हे 3 फ्लेवर इकडे मिळतात. गोळा कसा बनवतात तो बघा.
असा गोळा बनवतो. इकडे आलात ना तर समर्थ कृपा भेळपुरी सेंटर आहे जग्गू दादांचे. आपलं खय गेलो गेलो खय ड्युटीवर. हे जग्गू जोशींचं भेळचं दुकान आहे. हा इकडे भेळपुरी, पाणीपुरी, त्याच्यानंतर बरंच काय आहे, रगडापुरी, मसालापुरी, दहीपुरी, शेवपुरी असले आयटम मिळतील. आणि हे बीच आपलं आचऱ्याचं. ते उतरल्यानंतर ना मालडकरांचं स्नॅक्स कॉर्नर आहे बघा. काय काय आहे तुमच्याकडे?
सगळा पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, दहीपुरी, भेळ, दाबेली,
दाबेली पण मिळते हा इकडे,
बटर दाबेली.
बटर दाबेली, बटर. हे बघा दाबेली. आणि हा अद्वित आहे, अद्विक नाव कसं?
अद्विक.
अद्विक
अद्विक नाही.
नाव आहे. आणि कुठे आलायस तू?
आत्ता मी बीचवर आलो आहे.
नाही नाही, कुठे?
हिरले
हिरलेवाडी.
हिरलेवाडी हा.
हां, सकाळी आम्ही याच्याकडे गेलो होतेच ना, लग्न होता तेच ना. अद्विक नाव भारी आहे. इकडे ना चायनीज कॉर्नर आहे, म्हणजे मंचुरियन, मंचुरियन ग्रेव्ही, चायनीज भेळ, मंचुरियन भेळ, बराच काय काय. आणि आपली पूजा वहिनी आहे, हे वैभवचं स्टॉल आहे वैभव. आणि हो कायम पळत असता, हे का बघून ठेवा. हे बघा शेखर झालाय, केलंय, बंद केलंय, पळालो.
सेकंड मालक आहे.
हे बघा ही पूजा वहिनी आहे, हिचं गोबी मंचुरियन. काय गो कोबी, काय गोबी मंचुरियन, कोबी गरमागरम.
कोबी.
आणि काय काय, आणि काय काय
हा, कोबी Manchurian, Chinese bhel, gravy Manchurian, soup, Manchurian bhel, noodle.
पळणार माणूस हो बघा. हो का शेखर, शेखर हा कायम बागल्यानं काय पळ काढता. हे बघा आपला हा समुद्र किनारा आहे, अगदी लांब. म्हणजे इकडनं तुम्ही जर स्टार्ट केलात, म्हणजे या बाजूने जर 0 पॉईंटने तुम्ही जर स्टार्ट केलात ना तर तुम्ही तळाशीलच्या नस्तापर्यंत जवळपास 12 ते 14 किलोमीटर तुम्ही अगदी कंटिन्युअसली जाऊ शकाल तळाशीलच्या नस्तापर्यंत. आत्ता थोडासा वारा आहे, त्याच्यामुळे लाटा वगैरे बरीच आहेत, मोठी आहेत, बऱ्यापैकी आहेत. परंतु जे पर्यटक येतात आपल्या आचऱ्या गावातले, त्याच्यानंतर बाहेरचे, ते आचरा बीचवरती कायम येत असतात. आणि खूप जागा आहे तसं, म्हणजे खूप मोठं बीच आहे, कुठेही तुम्ही येऊन अगदी बीचचा आनंद घेऊ शकाल. आणि इकडून आतमध्ये आल्यानंतर ही एक नवीन जेटी बांधली आहे, म्हणजे पर्यटकांना इकडे बसण्यासाठी खुर्च्या वगैरे ठेवल्या आहे, हे तुम्हाला नवीन बघायला मिळेल. आणि इकडे त्याच्या बाजूला आपली मैत्रीण स्वप्ना आहे, स्वप्ना तळवडकर, हिचा इकडे स्नॅक्स कॉर्नर आहे. बघूया तिच्याकडे काय काय आहे ते. ही स्वप्ना इकडे बघू, याचा पण इन्स्टा हँडल हा, तुम्ही चेक करा. आणि ते चपात्यात काहीतरी भाजी घालून काहीतरी करता, काय म्हणतात ते का, Chinki Pinky Frankie.
Frankie, veg frankie.
Veg Frankie.
वर बरा काहीतरी डिझाईन काढलं आहे हे बघा.
म्हणजे तयार झालंय ना मी आता.
काय काय मिळतं?
Veg frankie, कांदा भजी, वडापाव, बटाटा भजी आणि चिकन कटलेट असतं आणि
चिकन कटलेट,
पॅटीस,
चिकन फ्रँकी, पॅटीस पण,
चाय
<laughs> चाय,
चाय सुद्धा. आणि मी
गोबी मंचुरियन, गोबी मंचुरियन.
आणि मेन दुरा सांभाळता हो, गोबी मंचुरियन पण आहे. तो यंदाचा नवीन स्टॉल हा, म्हणजे एका झालेलो एका महोत्सवाक होतो, जबरदस्त प्रतिसादानंतर सर्वांच्या आग्रहाखातर <laughs>
पुन्हा एकदा ग्राहकांच्या खास आग्रहास्तव आम्ही पुन्हा भेटीला आलेलो आहोत माऊली स्नॅक्स कॉर्नर.
आणि यांची खानावळ पण आहे अगदी जबरदस्त, पूर्ण मालवणी पद्धतीचं जेवण जर तुम्हाला जेवायचं असेल, अगदी ऑथेंटिक मालवणी पद्धतीचं, तर नक्की भेट द्या माऊली खानावळ ना भाऊ, माऊली खानावळ.
बिर्याणीची ऑर्डर घेतो, केकची ऑर्डर घेतो. हा माझ्या तुम्ही कुठे बसला त्या? आता एक काम करा, तुम्हाला फ्रँकी देतो, नंतर मग भजी आता टाकली ना, भजी एक प्लेट आहे ना, त्याच्यामध्ये कमी आहे.
माऊली खानावळ.
आणि नाव कसं तुझं?
सबस्क्रायबर गौरांग चव्हाण,
गौरांग. गौरांगचा कुठून?
डोंबिवली आणि ते आचरा पारवाडी.
इकडे पारवाडी. ओके.
ही आमची छोटी.
ठीक आहे, तुझी एक
<laughs>
हाय कर, हाय हाय कर, हाय कर,
प्रत्येक थांबा, किती देत आहे?
हे बघ,
हाय.
हाय हाय हाय. हे बघ, हे बघ, काय तिचं नाव काय?
लक्षिका, लक्षिका.
लक्षी, लक्षिका, भारी आहे नाव.
Swargiya Konkan.
माझ्या जवळ आलोय आणि बघा किती जण आंघोळ करतायत या समुद्रामध्ये. किनाऱ्यावरची साईड जर बघाल ना बीचकडून असा किनारा, तर तुम्हाला हा असा दिसेल बघ. आणि इकडे शौर्या शिंपले जमा करते. बघूया काय काय केलं, काय किती गावले शिंपले आमच्याकडे. आणि हे बघा बारीक बारीक जे आहेत ना, हे बघा.
हे बघा, ह्यो प्रत्युष.
5000 रुपये घेतो.
हा किती पकडल्यान तो?
5000.
हा प्रत्युष, प्रिन्स आणि तुझं नाव काय तर? <laughs> मयूर आहे, नावच विचारलं हो. आणि तिकडे आपल्या गावातली पोरगी आहेत सगळी बसली आहे तिकडे, दररोज बीचवरती येते तेवढं. आणि थंय गारे काकीनी बसले आहे, गारे काकीनी कल्पेशची आई आणि तिकडे बांधकर काका बसले आहे. ना टॉवर आहे लाईफ गार्डसाठी, म्हणजे आपल्या इकडे लाईफ गार्ड ठेवलेला आहे, म्हणजे जे अतिरेक वगैरे करतात ना त्यांच्यासाठी, त्यांना नियंत्रण करण्यासाठी. आणि तो 6च्या नंतर जे पाण्यात जातात त्यांना मनाई करणे. आणि ह्या टॉवरवरती जाऊया आणि बघूया वरून कसं दिसतं. आता ना मी आलोय टॉवरवरती आणि टॉवरवरनं बघूया एकंदरीत आपला इकडचा नजारा जो आहे तो कशा पद्धतीने दिसतो. आता आपण इकडनं आलो, एंट्री केली आणि इकडचा जो नजारा आहे तो बघा, म्हणजे बीच कसलं दिसतं ते बघा. आपल्याला जबरदस्त हे आहे लोकेशन. इकडे जर आता जर हा एरिया जर बघितला आमच्याकडचा तर तो मालवण तालुका आहे आणि ती बत्ती जी आहे ती देवगड तालुक्यात ॲक्च्युली येते, पण ती नियंत्रण जे आहे ते आपल्या आचरा पोर्टचं आहे. आणि हा एकंदरीत आपला आचऱ्याचा समुद्र किनारा केवढा मोठा आहे तो बघा दिसतोय. बरीच गर्दी असते. आज मंगळवार आहे आणि या मंगळवारा दिवशी एवढी गर्दी आहे तर विचार करा तुम्ही की जर संडे वगैरे असेल तर किती गर्दी असते ते. अक्षरशः तिकडे पार्किंगमध्ये ना गाड्या लावायला जागा नसतात. आणि थोड्याच वेळात आता सनसेट होणार आहे. मे महिन्याची सुट्टी म्हटली ना की बरेचसे जण चाकरमानी गावी येतात आणि बीचवरती तर बरीच गर्दी असते. आज मंगळवार आहे, रविवारचं तर खूप गर्दी. मगाशी मी जसं सांगितलं की गाड्या लावायला इकडे जागा नसते आणि आंघोळ करायला तर बरेच जण या समुद्राचा आनंद घेण्यासाठी येत असतात. काही काही वेळेला दिवसभर इकडे लोक येतात, म्हणजे अक्षरशः कंटाळलेले असतात गरमीला आणि संपूर्ण दिवसभराचा जो थकवा असतो तो रिलॅक्स होण्यासाठी म्हणून इकडे आपल्या बीचवरती येतात. तुम्ही जर आला असाल तर कमेंट करा आणि जर येणार असाल तर मी इकडे डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशनची लिंक पाठवली आहे, ती लिंक तुम्ही ओपन करून डायरेक्ट लोकेशन तुम्ही बघू शकता आणि डायरेक्ट आपल्या आचरा बीचवरती येऊ शकता. टॉवरवरती ना जबरदस्त वारा येतोय आणि इतकं जबरदस्त दिसतं इकडनं, म्हणजे अगदी एरियल व्ह्यू जर तुम्हाला बघायचं असेल तर इकडे टॉवरवरती वरतून भारी दिसतो. आणि आपला हा निळा शार पसरलेला हा आचऱ्याचा समुद्र किनारा.
आणि इकडे ना आपल्या ग्रामपंचायतीमार्फत इकडे महिलांना आणि पुरुषांना कपडे बदलण्यासाठी इकडे व्यवस्था केलेली आहे. बऱ्याच वेळ कसं होतं की अशी पर्यटन स्थळे असतात त्याच्याकडे कोणतीही सोय नसते. आमच्याकडे पण ॲक्च्युली नव्हती, पण हल्लीच आपल्या ग्रामपंचायतीने हे जे बॉक्स उपलब्ध करून दिले आहेत ते कपडे बदलण्यासाठी. तर काही वेळा कसं होतं, काही जणांना जर गाड्यांमध्ये जाऊन आपले कपडे वगैरे बदलावे लागतात, परंतु आपल्याकडे ती आता सोय केलेली आहे आणि खूप जण याचा उपयोगही चांगल्या प्रकारे करतायत. भिजायचं नाही हा, ए भिजायचं नाही. वारं लागतोय आणि लाट बघा किती आहे आणि त्याच्यातच होड्या जे आहेत त्या समुद्रात जात आहेत ते बघा. इकडे एक आहे आणि इकडे नस्तावरती एक आहे. सनसेट व्हायला जस्ट थोडा वेळ बाकी आहे. शौर्याने बघा काय काय जमावलं आहे आणि इकडे बघा शौर्य आहे. किती जण आंघोळ करतायत ते बघा, लहान मुलं वगैरे आहेत. खूप धमाल असते आणि थोडंसं वारा आहे त्याच्यामुळे थोडी आंघोळ करायला वगैरे कमी आहे, परंतु जबरदस्त गर्दी असते बघा. हे बघा वरती तुम्ही बघाल तर किती पब्लिक आहे ते बघा. आणि जस्ट आता सनसेट होईल आणि सनसेट व्हायला आलेला आहे जस्ट काही सेकंदात आता सनसेट होईल बघा. एवढं जबरदस्त वाटतंय ना, खतरनाक. 7:15 वाजले आणि मागाशी तुम्ही जी पार्किंग बघितलेली ती खाली होती मधली आणि आता हे बघा पॅक झाली आणि आता आपण चाललो आहे घरी. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आचरा बीच बघितलं. अगदी सुंदर मन शांत करणारं आपलं आचराचा समुद्रकिनारा आणि त्याच्यानंतर इकडचे लोकल स्टॉल आहेत ते बघितलेत. आता चिकन फ्रँकी, त्याच्यानंतर गोबी मंचुरियन, कोबी मंचुरियन, गोबी मंचुरियन जो बी आहे सगळं आपल्याकडे मिळतं. वडापाव, त्याच्यानंतर कांदा भजी, बटाटा भजी असे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला बीचवरती मिळून जातात. त्याशिवाय भेळ आहे, पाणीपुरी आहे, इतर स्नॅक्स ही तुम्हाला मिळतात. सो नक्की आपल्या आचरा बीचला भेट द्या आणि जर येऊन गेला असाल तर कमेंट करून सांगा की आचरा बीच आपलं कसं वाटलं ते. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.